Digambara Digambara Shreepad Vallabh Digambara Shreepad राजम शरणम प्रपद्ये. शंकर भटाची प्रभूंच्या अनुग्रहाने शनिपीडा निवारण. शंकर भट श्री पळणींचे आज्ञेने तिरुपती येथे गेले. तिरुपती क्षेत्रात स्नान करून देवदर्शनाला गेले. तेथे ते ध्यानाला बसले. तेव्हा त्यांनी श्री व्यंकटेशास बालत्रिपुर सुंदरी रूपात बघितले. परत लगेच ते परमेश्वर रूपात दिसले. त्यानंतर ते महाविष्णू रूपात बदलले. शंकर भट ध्यानातच होते तेव्हा त्यांना सोळा वर्षाच्या अतिसुंदर बालयतीचे दर्शन झाले. त्या यतीची नजर वात्सल्याने भरली होती. इतक्यात त्या बालयतीजवळ एक काळी आकृती दिसली. ती नम्रपणे यतीला म्हणाली, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, आपण जगाचे नियंता आहात. तुमचा भक्त शंकर भटाला उद्यापासून साडेसाती सुरू होणार आहे. त्याला येणाऱ्या संकटाला सामोरे जावे लागेल. मी प्रभूंच्या आज्ञेची वाट बघत आहे. ती काळी आकृती म्हणजे प्रत्यक्ष शनिदेव होते. ती यती म्हणाली, हे शनिदेवा, तू कर्मकारक आहेस. जीवाला त्यांचे कर्मफळ भोगायला लावून तू त्यांना कर्ममुक्त करतोस. तू तुझ्या धर्माप्रमाणे राहा. शरणागत भक्तांचे रक्षण करणे माझे काम आहे. त्याला कसे सोडवायचे ते मी बघेन. या संभाषणानंतर शंकराचे ध्यान लागत नव्हते, म्हणून शंकर तेथून निघाले आणि तिरुमलाहून तिरुपती येथे आले. त्या दृष्टांत त्या दृष्टांतामुळे साडेसाती सुरू झाली तरी श्रीपाद आपले रक्षण करतील याची त्यांना खात्री होती. ते रस्त्यावर बेचैन मनाने फिरत होते. इतक्यात एका न्हाव्याने त्यांना जबरदस्तीने थांबविले व म्हणाला, तू वीस वर्षांपूर्वी घरातून पळून गेलेला सुबय्याना, तुझे आई आई व वडील तुझ्या चिंतेने व्याकुळ आहेत. तुझी बायको मोठी होऊन तुझी वाट बघत आहे. आता तू घरी जाऊन सुखाने संसार कर. तेव्हा शंकर ओरडून म्हणाला, अहो, मी कन्नड शंकर भट्ट आहे. मी श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरवपूरला जात आहे. मी शपथ घेऊन सांगतो की मी ब्रह्मचारी आहे, मी सुबय्या नाही. असे शंकराने सांगून सुद्धा तो न्हावी ऐकत नव्हता. तेथे बरेच लोक जमले. ते सर्व शंकरालाच ओरडत होते. त्या लोकांनी शंकराला सुबय्याचे घरी ओढत नेले. त्या सुबय्याचे आई वडील त्याला आपलाच मुलगा मानू लागले. बायकोला सोडून जाणे पाप आहे असे ते ती दोघे शंकराला सांगू लागले. एक जण म्हणाला की त्याच्या दाढी मिशा काढून टाका, म्हणजे याला आपली सर्वांची ओळख पटेल. लगेच सर्वांनी त्या शंकराची हजामत केली. जानवे काढले. एकाने मांत्रिकाला बोलावून आणले. याला ब्राह्मण भूत झोंबले आहे असे म्हणून त्या मांत्रिकाने लिंबाचा रस शरीराचे डोक्यावर टाकला. भूत घालविण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर त्याला एका ब्राह्मण श्रेष्ठीकडे घेऊन गेले. तेथेही शंकर ओरडून सांगत होता, मी स्मार्त कन्नड ब्राह्मण, वेद वेदांत जाणतो. पण तो ब्रह्मा ब्राह्मणही त्याचे ऐकत नव्हता. शंकराला कन्नड ब्राह्मणाचे भूत झोंबले आहे असा त्याने निर्णय दिला. तेव्हा सर्वांनी मांत्रिकाला बोलावून शंकरावर त्याचे उपाय करण्यास सांगितले. तो शंकराला जोरात प्रहार करू लागला. शंकराचे रडणे ओरडणे व्यर्थ गेले. त्याला झाडपाल्याची मारल्यामुळे झाडपाल्यानी मारल्यामुळे जखमा होऊन तो बेशुद्ध पडला. शुद्धी येताच त्याला जाणवले, हा सर्व साडेसातीचा प्रकोप आहे, त्यातून वाचविणारे श्रीपादच आहेत. म्हणून त्याने श्रीपादांचे नामस्मरण चालू केले. शारीरिक व्यथा कमी होऊ लागल्या. तो मांत्रिक कोंबड्या बकरीचे बळी देत होता. इतक्यात त्या श्रेष्ठी ब्राह्मणाने शंकराला शाकाहारी भोजन द्यावे असा निर्णय घेतला. श्रीपादांच्या कृपेने शंकर मांसाहारापासून वाचला म्हणून त्याला बरे वाटले. तीन दिवस त्या मांत्रिकाच्या बऱ्याच पूजा सुरू होत्या. त्यावेळी पण त्याचे हाल होत होते, परंतु त्याने श्रीपादांचे ध्यान सोडले नाही. चौथ्या दिवशी तो मांत्रिक त्याला सोट्याने मारू लागला. तेव्हा शंकर श्रीपाद श्रीवल्लभ शरणम शरणम असे विवळत स्मरण करीत होता. श्रीवल्लभ प्रभूंनी भक्तिपूर्वक सेवा करणाऱ्याला यातना कशा होतील असे त्याच्या मनात आले आणि लगेच त्या मांत्रिकाचा सोटा शंकराला लागत नाहीसा झाला. श्रीपादांची लीला अघटित आहे, कारण तो मांत्रिक मात्र त्यालाच मार लागल्यासारखा तळमळू लागला होता. सोट्याने घाव सोट्याचे घाव त्यालाच बसू लागले. तेव्हा तो शंकराकडे एकटक बघू लागला. ही दत्तप्रभूंचीच लीला आहे हे जाणून शंकर हसू लागला. श्रीपादांच्या कृपेमुळे समोर आलेले जेवण शंकर जेवित होता आणि पथ्याचे जेवण त्याला रुचकर लागत होते. तो मांत्रिक मात्र मांसाहार घेऊन देखील विषान्न खाल्ल्यासारखे रोगग्रस्त होऊ लागला. असे बरेच दिवस चालू होते. तेव्हा शंकराला मारणे सोडून मांत्रिकाने फक्त पूजा mantra केले. ज्या माणसाने मांत्रिकाला बोलावून शंकराचा छळ केला त्या माणसाचेच घर जेव्हा जळाले तेव्हा शंकराच्या लक्षात आले की हा माणूस आणि मांत्रिक मिळून सुब्बय्याच्या आईवडिलांना लुबाडत आहेत. त्यांची दया येऊन शंकर खोटेच त्यांना म्हणाला, मीच तुमचा सुबय्या आहे. हे माय बापा, आता जमीन जमीन जुमला विकून या मांत्रिकाची भर करू नका. या कबुलीमुळे शंकराची त्या मांत्रिकापासून तरी सुटका झाली. ते मायबाप पण खुश झाले, परंतु बायको म्हणून त्या सुबय्याच्या बायकोचा शंकराला स्वीकार करावा लागणार होता याची शंकराला मनातून खंत वाटत होती. तो मनात म्हणाला, नशिबाने हा क्रूर खेळ माझ्याशी का मांडला आहे हे कळत नाही. या संकटातून दत्तप्रभू कशी सुटका करतील याची शंकर वाट बघत होता. एकदा त्या मांत्रिकामुळे शंकराच्या शरीरावर झालेल्या जखमांवर सुबय्याची पत्नी मलमपट्टी करीत असताना शंकराने तिला विचारले, माझ्याबद्दल तुला काय वाटते? मी सुबय्या आहे असा तुला विश्वास वाटतो का? शंकराच्या प्रश्नाचे उत्तर देताना ती म्हणाली, माझे लग्न दोन वर्षाच्या वयातच झाले. सध्या माझे वय बावीस वर्षाचे आहे. तुम्ही माझे पती आहात की नाही हे परमेश्वरालाच ठाऊक. नवयौवनातल्या पत्नीला पाहून कुठलाच पुरुष असा स्तब्ध बसणार नाही. तुम्ही इतका त्रास सहन करूनही मला पत्नी मानले नाहीत किंवा हातही लावला नाही, हे उच्च संस्काराचे लक्षण आहे. तुमच्याबद्दल मी काहीच अभिप्राय देणार नाही. कुल कुलरीतीप्रमाणे धर्मबद्ध जीवन जगायचे मी ठरवले आहे. तुम्ही माझे पती असाल तर या चरणदासीला सोडू नका. तसे नसेल तर वीस वर्षापूर्वीच माझे पती मला सोडून पळून गेला असे मी समजेन. तुम्ही जसे म्हणाल तसे मी मला मान्य आहे. तुम्ही ज्यांचे नित्य स्मरण करता ते श्रीपाद श्रीवल्लभ कोण? ते सद्गुरू असतील तर या समस्येचे निवारण त्यांच्याकडूनच आपण करावे. हे तिचे बोलणे शंकराला सयुक्तिक वाटले. तेव्हा शंकराने तिला सांगितले, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे साक्षात dattatrey. ते आता कुरवपूरला आहेत. जर त्यांना सद्गुरू मानले तर सद्गुरूप्रमाणे अनुभव देतात. ज्या भावनेने आपण आपण पाहू तसे ते वाटतात. तू त्यांचे स्मरण जरूर जरूर कर, तेच या समस्येचे समर्थन करतील, असे शंकर सांगत असतानाच एक चांभार जातीचा जंगमदेव त्या वाड्यात आला. विशिष्ट वेशभूषेत हातात एक ताडपत्राचा ग्रंथ त्याचे जवळ होता. तो नाडी ग्रंथ असून ते रमलशास्त्र होते. लोकांचे भूत भविष्य वर्तमान तो सांगत असे आणि ते खरे होत असे. म्हणून सुबय्याचे आई वडिलांनी त्याला घरी बोलावले होते. त्या जंगमदेवाने चार कवड्या शंकराचे हाती दिल्या व त्या खाली टाकण्यास सांगितले. त्यानंतर आकडे मोजत तो त्या ग्रंथातील पान काढून वाचू लागला. तो मजकूर असा होता. प्रश्न करणारा हा शंकरभट्ट नावाचा ब्राह्मण आहे. तो दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र लिहिणारा आहे. मागच्या जन्मी हा व ह्याचा मित्र हे दोघे कुंद कुंदकूरचे जवळील मोग मोगलीचला या गावात गावात जन्मले. मोठा झाल्या मोठे झाल्यावर त्यांना दूध खेळण्याचा नाद लागला. त्या गावात एक दत्तात्रयांचे प्रसिद्ध देऊळ होते. तेथील पुजाऱ्याचा शंकरभट्ट हा भाऊ होता. कधी मोठा भाऊ नसेल तेव्हा शंकरच पूजा करायचा. एकदा ते दोघे मित्र देवळाच्या अंगणात दूध खेळायला खेळत असताना त्यांनी एकमेकांना काही अटी घातल्या. जर शंकर हरला तर त्याची सर्व संपत्ती मित्राला मिळेल व मित्र हरला तर त्याची बायको शंकराला मिळेल. समोरच दत्तप्रभूंची मूर्ती होती. जेव्हा मित्र द्यूतात हरला तेव्हा त्याने आपली पत्नी शंकराला देण्यास नकार दिला. त्यामुळे त्या दोघांचे भांडण झाले. पंचांना बोलावले गेले. पंचांनी निर्णय केला की देवळाच्या प्रांगणात असे दूध खेळणे पापकृत्य आहे, म्हणून शंकराच्या डोक्यावर गरम तेल ओतावे व मित्राने पत्नीला पणाला लावले म्हणून त्याला नपुंसक करावे. त्यानंतर दोघांना गावाबाहेर हाकलून द्यावे. तो ज्योतिषी जंगमदेव पुढे म्हणाला की शंकरभटांनी अल्पशी दत्तसेवा केली होती म्हणून या जन्मी तो दत्तभक्त म्हणून जन्माला आला व त्याचा मित्र न्हाव्याच्या घरी सुबय्या म्हणून जन्मा जन्मला. लग्न झाल्यावर तो वेडा होऊन तिरुपती क्षेत्रात भटकत भटकत आहे. तुमच्या सुबय्याची पत्नी निर्दोष व पतिव्रता असल्यामुळे हे रमलशास्त्र वाचल्यानंतर सुबय्याचे वेडेपण नाहीसे होईल व तो उद्या तेथे परतेल येथे परतेल तेव्हा शंकरभटांची सुटका होईल. श्रीपादांच्या कृपेने शंकराची साडेसाती सात दिवसातच संपेल. भगवंताला साक्षी ठेवून अधर्म आचरण करणाऱ्याला दत्तप्रभू कठोर शिक्षा देतात. शंकराचा पुण्यातील थोडा भाग सुबय्याचे वेडेपण जाण्यासाठी त्याला द्यावा लागेल. कर्मविपाक कर्मविपाक सिद्धांत अटळ असतो जे हे जाणून प्रत्येकाने तसे कर्म करावे. दुसऱ्या दिवशीच तो सुबय्या त्या ज्योतिषाच्या भाकिताप्रमाणे घरी परतला. त्याचे वेडे वेड नाहीसे होऊन तो अगदी सुस्थितीत होता. त्याच्या बायकोला शंकरभटाने बहिणीप्रमाणे मानले व त्या सर्व कुटुंबाचा निरोप घेऊन शंकर तेथून बाहेर पडला. श्रीपादांनी अशा प्रकारे आपला भक्त शंकर याची साडेसाती निवारण केली, त्यातून त्याची सुटका केली. प्रभू आपल्या भक्तासाठी कोणाच्याही रूपात येऊन त्याचे संकट निवारण करतात. त्यासाठी माड त्यासाठी गाढ श्रद्धा असावी लागते. आपला भार त्या ईश्वरावर टाकून येणाऱ्या संकटांना सामोरे जाणे हेच भक्ताचे लक्षण आहे. गावात त्या गावात श्री वरसिद्धिविनायकाचे देऊळ आहे. त्या गणपतीचे दर्शन घेऊन शंकर बाहेर आला. तेथे एक उंच कुत्रा त्याला दिसला. शंकर त्याला घाबरून तो परत त्या देवळात गेला. थोडा वेळ बसून बाहेर आला तर त्याच्या सारखाच उंच आणखी एक कुत्रा दिसला. म्हणून परत तो भयभीत होऊन त्याच देवळात शिरला. तेथील पुजाऱ्याला हे विचित्र वाटले. म्हणून पुजारी म्हणाला, अहो असे का जाता आणि परत येता? शंकराने भीतीचे कारण सांगताच पुजारी म्हणाला, ते कुत्रे तुम्हाला काही करणार नाही, कशाला घाबरता? एक दत्तभक्त रजकाची ती कुत्री आहेत. श्री dattatrey हे श्रीवल्लभच या नावाने या पृथ्वीवर अवतरले आहेत असे तो रजक सर्वांना सांगतो. तो कधी देवळात येत नाही, पण ह्या कुत्र्यांना पाठवितो. त्याचे चारही कुत्रे येथे आल्याशिवाय मी त्यांना प्रसाद देत नाही. त्यानंतर तो पुजारी व शंकर दोघेही बाहेर आले तर त्याचे चारही कुत्रे तेथे आलेले होते. प्रसादाची लहान बांधलेली पुरचुंडी पुजाऱ्याने त्या कुत्र्याच्या मुखी दिली. तेव्हा ते चारही कुत्रे शंकराचे भोवती उभे राहिले. ते पाहून पुजारी म्हणाला, त्या कुत्र्यांची इच्छा तू त्यांचे बरोबर रजकाचे घरी जावेस व गेलास तर तुझे कल्याण होईल. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. digamabara digamabara श्रीपाद वल्लभ.